नमस्कार. मुकादमांच्या घरात खेळ रंगलेला असतो. त्यावेळेला सगळे खूपच खुश. अक्षयच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते. अक्षयच्या डोळ्याला पट्टी बांधल्यामुळे अक्षयला हात धरून ओळखायचं असतं की नक्की खरी रमा कोणती. तेव्हा अक्षय प्रत्येकाचे हात चेक करत असतो. त्याने माहीचा सुद्धा हात त्याच्या हातात घेतलेला असतो, पण तो स्वतःहून तिचा हात सोडतो आणि पुढे होतो. नंतर तो जान्हवीचा हात हातात घेतो. त्यावेळेला तो म्हणत असतो, ए तुम्ही सर्वजण माझ्याशी मुद्दाम नाटकं करताय ना, इथे तर माझी खरी रमा नाहीच, पण जाऊ देत, मी परत एकदा परत एकदा खेळ खेळतो. आणि रमा रमाला तो शोधण्याचा प्रयत्न करत असतो. माहीने अक्षयच्या हातात हात दिलेला असतो, पण काही केल्या अक्षयला रमाला ओळखताच येत नाही आणि तो डोळ्यावरची पट्टी काढत म्हणतो, खोटेपणा करता माझ्याशी तुम्ही, इथे माझी खरी रमा नाही. तेवढ्यात मात्र अक्षयचं लक्ष रमावरती जातं. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच शशिकांत मुकादम अक्षयला म्हणतात, काय रे बछड्या, इतके वर्ष तुम्ही दोघं एकत्र राहताय पण तुम्ही एकमेकांना ओळखू शकत नाही. खरंच मला तुमची कमाल वाटते, कमाल. असं कसं काय वागू शकता तुम्ही? त्यावेळेला मात्र ते खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, तू इथे होतीस रमा, तर तुला मला ओळखता का आलं नाही? रमा, मी तुला ओळखू का शकलो नाही? तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, अक्षय तुम्ही आता मला ओळखतच नाही, कारण तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय. तेव्हा लगेच सीमा बोलते, अगं ए रमा, हा एक खेळ आहे आणि खेळात अशी मजा मस्ती होतच राहते. आणि तुला माहिती आहे का, अक्षयची सवयच आहे, अक्षय मुद्दामून हे सर्व करतो जेणेकरून तुझी चिडचिड व्हावी. त्यावेळेला लगेच माही स्वतःशीच बोलते, कदाचित असं सुद्धा असेल, अक्षय नक्कीच चेक करत असतील की मीच खरी रमा आहे की नाही आणि मी उगाचच त्यांच्यावरती चिडचिड करत बसले. त्याच वेळेला लगेच ती बाजू समजावून घेत म्हणते, हो हो बरोबर आहे, हे यांचं पहिल्यापासूनच आहे, ह्यांचंही असंच चालू असतं, म्हणून तर मला यांच्या या गोष्टीचा खूप त्रास होतो, त्रास. आणि शेवटी तिने असं बोलल्यानंतर अक्षयला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय एकटाच बाहेर उभा असतो. त्याच वेळेला सीमा तिथे येते आणि सीमा अक्षयच्या हातावर हात ठेवते आणि अक्षयला बोलते, अक्षय अरे काय झालं? अक्षय तू तुझ्या आईशी बोलू शकतोस, बोल ना काय झालंय? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, आई मला खरंच कळत नाही नक्की काय चालू आहे ते, पण जे काही चालू आहे ते भयानक चालू आहे.
आई प्लीज, नक्कीच कोणत्या तरी गोष्टीचा विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही भयानक होऊन बसेल. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही. आता फक्त आणि फक्त मला स्वतःचाच विचार करायचा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय म्हणजे? त्यावेळेला अक्षय म्हणतो, का कुणास ठाऊक आई, मी रमाचा हात दोनदा हातात घेतला पण मला ती रमा वाटतच नाही. खरं सांगायचं तर आई, ती रमा नाहीच आहे असं माझ्या मनाला का पटतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय अरे असं काय करतोस तू? ती रमा नाही तर ती प्रेग्नेंट कशी? विचार कर ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई ते काही असलं तरी सुद्धा ही माझी रमा असूच शकत नाही, कारण मी माझ्या रमाचा हात ओळखल्याशिवाय राहू शकतच नाही, हे तुला माहिती आहे ना? त्यावेळेला सीमा बोलते, हो अक्षय हो, मला माहिती आहे, पण तू स्वतःला शांत कर, कारण मला तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. अक्षय मला कळतंय ना तुला किती त्रास होत असेल, पण जर का तुला डाऊट आलाच असेल मनात तर तू स्वतःहून स्वतःच्या मनाला समजव. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. म्हणजे तेव्हा लगेच सीमा बोलते, प्लीज प्लीज नीट विचार करा, तुम्ही जर का नीट विचार केला तर बरं होईल. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास, आणि मला या गोष्टीचा त्रास होत असल्यामुळे मला आता नीट विचार करावाच लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, अहो अहो बाहेर काय करताय, आत या की. तेव्हा अक्षय सीमाला बोलतो, आई ही माझी रमा असूच शकत नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय मला सुद्धा डाऊट आलेला, पण खरं सांगू का अक्षय, ही जर का तुझी रमा नाही तर तिला गाफील ठेवून आपण तिच्याकडून सत्य वधवून घ्यायचं, तिला या घरातून बाहेर काढायचं, पण आता नाही, आता तुला तिच्याशी प्रेमानेच वागावं लागेल. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई कसं वागू मी प्रेमाने तिच्याशी? खरं सांगायचं तर मला तिच्याशी आता बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही.
तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आलो आलो. तेवढ्यात मात्र माही इरावतीला बोलते, या दोघांचं काय चालू आहे? तेव्हा लगेच इरावती बोलते, अगं असं काय करतेस, आई आणि मुलगा आहेत ती, त्या दोघांचं काहीही चालू असलं तरीसुद्धा आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पाडायच्या आहेत, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती माहीला बोलते, माही तू जरा स्वतःमध्ये बदल कर. खरं सांगायचं तर अक्षय अक्षयला त्याची रमा जशी पाहिजे तसं वागत जा, पण तुझं वागणंच बदलत नाही माही, काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कुणाचंच काही ऐकायचं नाही, माझं मी ठरवलंय नक्की काय करायचं ते. तेव्हा मात्र अक्षय तिच्याकडे बघतच राहतो आणि बोलतो, म्हणजे नक्की काय ठरवलंयस मला सांगशील का? त्यावेळेला लगेच माही बोलते, मला आता कोणत्याच गोष्टी सांगायच्या नाहीत. त्यावेळेला मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्तच, आता काही झालं तरी कोणत्याच गोष्टीचा विचार करायची मला गरज वाटत नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अक्षय म्हणतो, नाही आई, मी हिला सोडणार नाही, मी हिला घराबाहेर काढेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माहीला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.